MAHARASHTRA राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची जनसन्मान यात्रा हिंगोलीच्या वसमत नगरीत दाखल होणार आहे. यावेळी केलेली जय्यत तयारी ही जनसन्मान यात्रा हिंगोलीच्या वसमत या ठिकाणी दाखल होणार असून यावेळी वसमत विधानसभेचे लोकप्रिय आमदार राजूभैया नवघरे यांच्या नेतृत्वात वसमत या ठिकाणी बॅनरबाजी लावत जनसन्मान यात्रेची जय्यत तयारी करण्यात आली. यावेळी वसमत विधानसभा युवक अध्यक्ष आशीर्वाद इंगोले तसेच राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष त्र्यंबक कदम काय म्हणाले पाहुयात सविस्तर वृत्त.
आज अ, MAHARASHTRA MAHARASHTRAचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची अ, आमदार राजूभैया नवघरे यांच्या नेतृत्वामध्ये अ, जाहीर जनसन्मान यात्रा अ, वसमत येथे होत आहे. अ, त्याची तयारी जय्यत तयारी झालेली आहे. त्याबद्दल अ, विधानसभा अध्यक्ष अ, आशीर्वाद इंगोले काय बोलतात पाहूयात.
आज आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तसेच MAHARASHTRA राज्याचे वित्तमंत्री आणि उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार आज वसमत नगरीमध्ये जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं येत असल्यामुळे आम्ही आम्हाला काल दोन दिवसापूर्वीच हा निरोप मिळाला की अजितदादा आपल्या वसमत शहरात येणार आहेत. आमदार साहेबाच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथे पूर्ण ताकद जेवढी काही आम्हाला जेवढे काही आमचे सर्कल आहेत त्या माध्यमातून त्यातून येणाऱ्या पूर्ण जनतेचा आम्ही पूर्ण जनतेला आम्ही आव्हान केले की दादांनी आपल्याला मागील आपल्या ज्या भगिनी आहेत त्यांच्यासाठी त्यांचा सन्मान राखण्यासाठी सरकारच्या स्वरूपातून दीड हजार रुपये दर महिन्याला अशा पद्धतीनं आपल्या भगिनीसाठी भगिनीसाठी एक राखीचं राखीचं जे गिफ्ट म्हणून दादांनी त्यांना दिलेलं आहे. त्याच्या माध्यमातून दादांनी जो महिलांचा सन्मान केला त्यांचा सन्मान करणं हे आपलं कर्तव्य आहे. त्या त्या माध्यमातून आम्ही जनसन्मान यात्रेचं नियोजन अति अतिशय आमच्या सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष बालूमामा ढोरे तसेच आपल्या वसमत तालुक्याचे अध्यक्ष त्र्यंबक दाजी, मार्केट कमिटीचे सभापती तानाजीमामा बेंडे तसेच आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली खूप काटेकोरपणे इथं नियोजन आम्ही केलेलं आहे. मोठ्या संख्येने कमीत कमी पन्नास साठ हजार लोकसंख्या लोकसंख्या इथं संख्या जनसंख्या इथं जमेल आणि त्या माध्यमातून आजची सभा ही खूप मोठ्या प्रमाणावर यशस्वी होईल आणि दादाचा सन्मान वसमत नगरीत वसमत विधानसभेतील सर्व जनता खूप मोठ्या उत्साहानं करेल.
अ, तसेच अ, तालुका अध्यक्ष त्र्यंबक अ, कदम साहेब सुद्धा आपल्यासोबत आहेत. अ, काय बोललेत पाहूयात.
आज आपल्या MAHARASHTRA राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वस्व अजितदादा पवार हे आपल्या वसमत मतदारसंघामध्ये येत आहेत. वसमत तालुक्यात कधी आला नाही आणि त्यांनी जी लाडकी बहीण योजना अंमलात आणली, महिला सक्षमीकरण, ज्या दुर्बळ महिला आहेत त्यांना सक्षमीकरण करण्यासाठी दादांनी जे मोठा निर्णय घेतला आहे तो निर्णय बी एक सन्माननीय आहे की आपल्या सगळ्या MAHARASHTRAतील महिला सक्षम होतील आणि त्याच निमित्ताने त्यांनी जी जनसंवाद यात्रा सुरू केली आहे ते आज वसमत विधानसभेमध्ये येत आहेत आणि दादा वसमत विधानसभेमध्ये येणार म्हणल्यानं वसमत मतदारसंघामध्ये एक उत्साहाचं वातावरण निर्मिती झालेली आहे. कारण दादाची वसमत मतदारसंघावर म्हणजे एक जवळकीक असल्याचा असा भाव निर्माण झालेला आहे वसमत मतदारसंघामध्ये आणि खूप मोठ्या संख्येने गावागावातून सर्कलमधून जनता उत्साहित आहे की बाबा दादाच्या सभेला आपल्याला जायचंय. आणि मी तुम्हाला खरं सांगतो की ही सभा एक अद्भुतपूर्व अशी होईल ही आशा करतो.
अद्भुतपूर्ण.
थांबतो.
N T V news मराठीसाठी नंदू परदेशी, वसमत, Hingoli.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.